त्यांचे जे पिताश्री, जे आमच्या शिवसेनेचे प्रथम नगरसेवक होते, त्यांच्या स्मरणार्थ छत्री वाटपाचा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं तर आज आमच्या उद्धव साहेबांचा वाढदिवस आहे. उद्धव साहेब नेहमी म्हणतात की अरे बाबांनो, मला तुम्ही वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा द्या, पण त्या कोणाला तरी समाजाला उपयोगी पडेल असं काहीतरी कार्य करा आणि तीच मला खऱ्या अर्थाने वाढदिवसाची भेट राहील. आणि तेच आमच्या कीरण निचळ यांनी त्याच पद्धतीने आजचा हा कार्यक्रम करून आपला सर्व ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी बोलवलेला आहे. छत्री वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. आपल्या सर्वांचे आशीर्वाद, प्रेम असंच आमच्या शिवसेना पक्षावर आहे आणि यापुढे असू द्या. मी सर्वप्रथम आमचे कल्याण या कार्यक्रमासाठी.
हेमंत यांनी सांगितलं की माननीय उद्धवजी साहेब यांचा जो वाढदिवस आहे आणि किरण निचळ आमचे जे विभाग प्रमुख आहे त्यांनी जे आपले नगरसेवक होते सोपानराव निचळ त्यांच्या स्मरणार्थ आज ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप ठेवलेलं आहे. याआधीच एक दहा पंधरा मिनिटाच्या पूर्वी आम्ही ज्ञानेश्वर ग्रंथालय काटेमानिवली साहित्य येथे गेलो असता I P S विद्यार्थ्यांना U P S C, I P S, M P S C विद्यार्थ्यांच्यासाठी पुस्तकं एक आम्ही पाच ते सात हजार रुपयाची पुस्तकं नीरज असेल, दत्ता असेल यांनी तिथे भेट दिली आणि तिथे एक सर्जिकल कॉट असते जी पेशंटला आपण कधी आजारी पडल्यावर लागते, काही स्टिक असतात, त्यांनी तो पण उपक्रम त्या वाचनालयात होत आहे. म्हणजे अतिशय आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे अभ्यास करता करता ते वाचनालयाचे ते पण आहे, तर त्याला एक आम्ही एक देणगीदार म्हणून एक कॉट पण त्याला आज आम्ही द्यायचं वचन दिलेलं आहे. एक आठ दिवसात ती कॉट पण त्याला देईल. त्यांच्याकडे तीन चार कॉट आहे. हे का सांगतोय मी, काही ज्येष्ठ नागरिकांना बऱ्याच अडचणी येत असतात, कधी कधी आधाराची गरज असते आणि मग त्यावेळेस आपण इकडे तिकडे धावतो, तर आपल्या बाजूला सोय झालेली आहे, तर त्यामुळे तिथे पण काही मेडिकल इक्विपमेंट्स आपल्याला तिथे उपलब्ध होतील, त्यासाठी ही माहिती तुम्हाला मी देतोय. आणि जो काय शिवसेना आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, तर ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण, पण आम्ही असा प्रयत्न करतो की शंभर टक्के समाजकारण झालं पाहिजे. मतं मिळतील न मिळणार हे आम्ही या खोलात जातच नाही, फक्त समाजाचं सेवा कशी करता येईल या दृष्टिकोनातून आमचा प्रत्येक शिवसैनिक हा कार्यरत असतो. म्हणजे नुसतं राजकारण करायचं व आजकाल बघितलं का तुम्ही जर बघाल तर टी व्हीवर ज्या बातम्या येतात तर मन एक मन असंतोष झालेलं आहे, खटकट झालेली आहे की टी व्हीवरच्या बातम्या बघायचे वाटत नाही आहे. का वाटत नाही? कारण पूर्वीच्या राजकारणी आताच्या राजकारणामध्ये बराच फरक पडलेला आहे. आणि शिवसेना तुटली, शिवसेना दुभंगली, आता कमजोर झाले, पण शिवसेनेने सामाजिक कार्य हे कधीच टाकलं नाही. आणि त्यामुळे किती कोण कुठेही गेलं तरी ही शिवसेना एक दिवशी उभारी घेईल ही आम्हाला खात्री आहे. आणि हे जे आपले जे ज्येष्ठ नागरिक आहेत एरियामधले, त्यांना आज जो छत्री वाटपचा कार्यक्रम आहे तो तुम्ही स्वीकारावा प्रेमाने, एवढंच मी दोन शब्द बोलतो. कारण की बऱ्याच लोकांना काही गोळ्या घ्यायच्या असतात, औषधं घेऊन घरी जायचं असतं, त्यामुळे जास्त वेळ न घेता मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवस म्हटलं म्हणजे आपल्या आयुष्यातला एक दिवस कमी होत असतो, परंतु मागे आपण जे केलेलं कार्य असतं ते कार्य त्या ठिकाणी आठवून त्या ठिकाणी पुढे जायचं असतं. तो कार्य म्हणजे आपला कार्याचा एक भाग असतो, आपल्या जीवनाचा एक भाग असतो. त्या जीवनाचा भाग म्हणजे ते कर्म असतं आणि त्या कर्माच्या श्रेष्ठावरती आपलं त्या ठिकाणी जी मोजपट्टी लावली जाते ती मोजपट्टी त्या ठिकाणी लावली जाते. आज आमचे उद्धवजी साहेब आहेत, आपण बघताय सर्व की त्या ठिकाणी त्यांच्या वडिलांनी उभे केलेली शिवसेना ज्यावेळेस त्या ठिकाणी कोणतरी हिसकावून घेऊन जातं त्यावेळेस त्या ठिकाणी त्या आमच्यासारख्याला आपल्यासारख्यांना वेदना होतात. तेवढ्या संघर्षातनं त्या माणसाने त्या ठिकाणी पुढे जावं आणि त्या ठिकाणी पुन्हा ठाम राहून त्या ठिकाणी पुन्हा शिवसेनेला उभारी द्यावी. म्हणजे एखादा फिनिश पक्ष जो असतो असं म्हणतात की तो त्या ठिकाणी पूर्ण राख रा-, त्याची राख होते आणि राखीतनं पुन्हा त्या ठिकाणी तो झेप घेतो. अशा प्रकारचं त्या ठिकाणी झेप घेण्याचं काम आमच्या पक्षप्रमुखांनी केलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राला आणि आम्हाला त्याचा त्या ठिकाणी नक्कीच त्या ठिकाणी अभिमान वाटतो. अशा आमच्या पक्षश्रेष्ठ असलेल्या पक्षप्रमुख असलेल्या उद्धवजींना आम्ही त्या ठिकाणी, अ, प-, परमेश्वराजवळ प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य त्या ठिकाणी लाभावे. प्रश्न आहे आता आज त्या ठिकाणी आमचे कल्याणपूर्वेचे प्रथम नगरसेवक आणि खूप, अ, धडपडीत तळमळीचा असलेला एक व्यक्तिमत्व आज आपल्यातनं त्या ठिकाणी गेलेलं आहे आणि त्यांच्या स्मरणार्थ आज ही त्या ठिकाणी छत्रछाया म्हणजे छत्री त्या ठिकाणी आपण वाटतोय. त्यांचे सुपुत्र कल्याण, अ, किरण निचळ यांनी, अ, त्या ठिकाणी एका शब्दाने सांगितलं की बाबा जे छत्र्या असतील त्या ठिकाणी आम्ही ज्येष्ठांना त्या ठिकाणी वाटूया आणि त्या पद्धतीने उद्धवजी साहेबांच्या वाढदिवसाचा औचित्य साधून आपण हा उपक्रम आपण हाती घेतलेला आहे. तत्पूर्वी सांगितलं की आपण ज्ञानेश्वर माऊली ग्रंथालयामध्ये त्या ठिकाणी गेलो होतो. आज त्या ठिकाणी वाचाल तर वाचाल हा त्या ठिकाणी आज त्या ठिकाणी ती आपल्या कल्याणपूर्वेला पहिली त्या ठिकाणी लायब्ररी त्या ठिकाणी आहे आणि त्यामुळे अशा प्रकारच्या लायब्ररीमध्ये आमचे नीरज कुमार असतील, आमचे ते, अ, अ, काय यांचं नाव? दत्ता असेल, त्या, त्यानंतर आपला परब असेल, या लोकांनी, अ, कॉन्ट्रीब्युशन काढून त्या ठिकाणी I P S अधिकाऱ्यांचे जे पुस्तक आहेत, म्हणजे पोलीस भरतीपासून तर I P S पर्यंत त्यांच्या कामी येतील अशा प्रकारचा तो त्या ठिकाणी एक संच पूर्ण त्या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर एक मेडिकल सर्जिकलच्या संदर्भामध्ये सुद्धा त्या ठिकाणी आपले शहर प्रमुख शरद पाटील त्या ठिकाणी तिथे काय दान करणार आहेत. म्हणजे कल्याणमध्ये उद्धवजी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त एक सामाजिक उपक्रम अतिशय वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी सुरू आहे आणि अशा प्रकारची जी शिकवण आहे ही आम्हाला त्या ठिकाणी बाळासाहेबांच्या बाळकडून त्या ठिकाणी मिळालेली आहे आणि त्या पद्धतीने आजपर्यंत आम्ही वाटचाल करत चाललोय. पुढे काय होईल काय नाही आम्हाला माहीत नाही, परंतु एवढं नक्कीच आहे की सत्याचा विजय होत असतो, सूर्य कोण झाकू शकत नाही. हा शिवसेनेचा सूर्य नक्की एक दिवस त्या ठिकाणी उजळल्याशिवाय राहणार नाही याची आम्हाला खात्री आहे आणि त्यासाठी आपल्यासारख्या ज्येष्ठांचे आशीर्वाद नक्कीच त्या ठिकाणी कामी येतील. आजचा हा जो छत्री वाटपाचा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम करत असताना आम्हाला अतिशय आनंद होतो. आपण त्या ठिकाणी ज्येष्ठ आहात, आपले अनुभव खूप मोठे आहेत, आपण त्या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करावं. आपण त्या ठिकाणी ज्या जिथं चुकलं असेल तिथं आम्हाला त्या ठिकाणी जरूर त्या ठिकाणी सांगावं. वेळ आला तर आमचा कान देखील धरावा, परंतु आमची साथ मात्र त्या ठिकाणी सोडू नका. आणि जास्त वेळ त्या ठिकाणी घेत नाही, आपले दोन शब्द मी या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज शिवसेना पक्षप्रमुख वंदनीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने त्याचा औचित्य साधून कल्याण पूर्वेला विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्यापैकी आमचे किरण निचळ विभाग प्रमुख यांचे वडील माजी नगरसेवक सोपानराव निचळ यांच्या स्मरणार्थ उद्धवजी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ नागरिकांना, कल्याण पूर्वेच्या जे ज्येष्ठ नागरिक होते त्यांना छत्री वाटपाचा कार्य वाटप करण्याचा कार्यक्रम कोशवाडी शाखेमध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर माऊली वाचनालय या ठिकाणी देखील आमचे युवा सेनेचे नीरज कुमार, त्यानंतर काय यांचं नाव आपलं दत्ता पाखरे आणि प्रमोद परब यांनी I P S अधिकाऱ्यांचे जो संच असतो अभ्यासाचा, तो संच आपण त्या ठिकाणी त्या वाचनालयाला भेट दिलेला आहे. त्याचप्रमाणे रुग्णांसाठी जे अत्यावश्यक असणारे जे जी सर्जिकल त्याला सर्जिकल पॉट त्याला काय म्हणतात तो देखील त्या ठिकाणी आमचे शहर प्रमुख शरद पाटील यांनी त्या ठिकाणी दान केलेला आहे. आणि अशा प्रकारे संपूर्ण कल्याण पूर्वमध्ये एक सामाजिक उपक्रम त्या ठिकाणी सुरू आहे आणि ज्येष्ठांचे आशीर्वाद, आपल्या सर्वांचे आशीर्वाद हीच त्या ठिकाणी आमची खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी देण आहे. आज जो संघर्ष आम्ही आज करत आहोत हा संघर्ष
आपल्या सर्वांच्या ताकदीवरती आहे. आपण बघितलं की त्या ठिकाणी मागचा जो काळ गेला, शिवसेना अक्षरशः चोरली आणि तरीही त्या संघर्षातनं आमचे पक्षप्रमुख यांनी त्या ठिकाणी शिवसेना तशाच पद्धतीने पुढे पावलं टाकत टाकत एक संघर्षाचा वसा त्या ठिकाणी जोपलेला आहे आणि हा संघर्षाचा वसाच या महाराष्ट्राचा इतिहास घडवणार आहे, याच्यामध्ये तीळमात्र शंका नाही. परंतु फक्त आपले जनता जनार्दनाचे आशीर्वाद असावे आणि त्यासाठी आम्हाला आमचे वंदनीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेले जे बाळकडू आहे त्या शिकवणीनुसार आम्ही त्या ठिकाणी ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या पद्धतीने आम्ही चालत आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आज या ठिकाणी छत्री वाटप वगैरे अशा प्रकारचे विविध कार्यक्रम या ठिकाणी करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कल्याण पूर्वला हे ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना जे बसायचं साधन होतं ते काही ठराविक ठिकाणी एक दोन ठिकाणी सोडली तर कल्याण पूर्वला ज्येष्ठ नागरिकांचा कट्टा किंवा असं त्यांना विरंगुळा केंद्र असं कल्याण डोंबिवली महापालिकेकडून पाहिजे, त्याची वारंवार आपण मागणी करतो आहे, पण अजूनही प्रशासन त्याबाबत दखल घेत नाही. तरी माझी या सर्व प्रशासनाला विनंती आहे की कल्याण पूर्वला भव्य दिव्य असं जसं वारकरी संप्रदायाचा एखादा हॉल असतो तसं ज्येष्ठ नागरिकांचा निवारा असेल किंवा विरंगुळा केंद्र असेल हे लवकरात लवकर व्हावं व या सर्व जे आमदार असतील, खासदार असतील यांनी याच्यात ताबडतोब लक्ष घालून हे ज्येष्ठ नागरिकांचं समस्या सोडवतील अशी आशा ठेवतो.